स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेची नवी शाखा मीनाक्षी चौक, नवीन विडी घरकुल इथं उत्साहात सुरू करण्यात आली.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेची नवी शाखा मीनाक्षी चौक, नवीन विडी घरकुल इथं उत्साहात सुरू करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, मनविसे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, वाहतूक सेना जिल्हा संघटक प्रसाद कुमठेकर तसंच रोजगार आणि स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला नागेश बंडा, मारुती संगा, अजिंक्य टेंभुर्णीकर, सैफन जमखंडी, समर्थ माळगे, जाफर अली, अफजल शेख, अभिषेक इरकल, बाळू मच्छिंद्र माचल, नितीन काजळे, अनिल अगनूर, गणेश गडगी, सतीश सब्बन, नागेश मच्छा आदींची उपस्थिती होती.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी जिल्हाध्यक्ष विनायकांना महेंद्रकर, त्याचबरोबर वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सर्व भारतीयांना सर्वप्रथम आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी जी आज वाहतूक सेनेची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा स्थापन केलेली आहे, त्या शाखेच्या सुद्धा सर्व वाहतूक सेनेच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व मनसैनिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज आपण शाखा उद्घाटन केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आणि निश्चितपणानं वाहतूक सेनेच्या माध्यमातून आमच्या रिक्षाचालक बंधू असतील किंवा इतर वाहतूक बंधू असतील, त्यांना ज्या काय अडीअडचणी येतील त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना आपल्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहील.